नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक मोड आलेल्या मुगाची गोल गोल भजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भजी किंवा पकोडे किंवा तुम्ही बॉल्स म्हणू शकता, अगदी कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी गोल गोल अशी बॉल तयार झालेली आहे. तर असेच आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. तर बघा असे मस्त कोमट पाण्यामध्ये हे मूग भिजू घालायचे आणि दिवसभर भिजू द्यायचे. रात्री एका चाळणीमध्ये निथळून ते मस्त कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे किंवा तसेच चाळणीमध्ये ठेवायचे. तर दुसऱ्या दिवशी मस्त अशी मोड येतात. याचा मी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तर हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर अगदी जाडसर बारीक करायचे, जास्त बारीक करायचे नाही. तर बघू शकता इथं मी अशा पद्धतीने हे मूग बारीक करून घेतलेले आहेत. तर असेच हे मूग आपल्याला सर्व बारीक करून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथं एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहेत. तर इथं मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा यामध्ये टाकायचा आहे. आपल्याला यामध्ये बेसन वापरायचं नाही. तर इथं मी कुरकुरीत होण्याकरिता दोन चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामुळं भजी आपली कुरकुरीत होतात. बेसन पीठ न वापरता आपल्याला ही भजी बनवायची आहे. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालते. त्याऐवजी तुम्ही बेसन पीठ पण वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ तुम्ही दळून आणू शकता. तर असं हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आणखी काही जिन्नस टाकायचे आहेत. इथं मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा कांदा वापरायचा तेवढा तुम्ही कमी जास्त करू शकता. पाच ते सहा हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही, त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या, अर्धा चमचा अद्रक, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये ओवा टाकायचा. ओवा थोडा हातावर असा चोळून टाकायचा, म्हणजे यामध्ये फ्लेवर छान येतो. अगदी थोडासा हिंग टाकायचा आहे. दोन चम्मच धने पावडर टाकायची. एक ते दीड चमचा यामध्ये तिखट टाकायचं आहे. तिखट हे पाकीटचं असल्यामुळं जास्त तिखट नाही. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळद टाकायची. एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर हे सर्व जिन्नस आपले टाकून झालेले आहेत आणि मस्त असे हाताने आपण हे एकजीव करून घेऊया.
तर बघू शकता यामध्ये पाणी टाकायचं नाही, तर असेच आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर याचे आपल्याला बॉल बनवायचे आहे आणि तुम्ही याचे बॉल किंवा असे वडे पण बनवू शकता. तर मी इथे बॉल्स करून घेतलेले आहेत. तर हे सर्व आधी असे बनवून ठेवायचे. इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तेल खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही, नाहीतर वडे किंवा भजी तळताना हे आपले वरूनच लाल होऊ शकतात, आतून कच्चे राहू शकतात. तर असे या पद्धतीने यामध्ये हे सर्व बॉल सोडायचे आणि मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हे आपल्याला लाल होईपर्यंत किंवा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर अगदी कुरकुरीत असे हे आपले बॉल्स तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण हे कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तळून घ्यायचे आणि मस्त असे कुरकुरीत होतात. हे मुगाचे असल्यामुळं खूप छान आणि कुरकुरीत लागतात आणि खायला पण खूप खमंग होतात. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला तळून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असे आपले हे पकोडे किंवा बॉल्स तयार झालेले आहेत. तर बघू शकता अगदी कुरकुरीत असे हे बॉल्स तयार झालेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून मस्त असे स्पंजी झालेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. तर हे खायला पण खूप खमंग लागतात. असेच तुम्ही नक्की ट्राय करून बघा.